अ, माझे नाव आरती प्रकाश टिबे, राहणार गोटखिंडी. अकरा बारावी माझं सायन्समधून झालं, आष्टा अण्णासाहेब डांगे कनिष्ठ महाविद्यालय आश्रममधून. त्यानंतर मी कोल्हापूरला बी एस सीसाठी ॲडमिशन घेतलं. B S C to M S C पाच वर्षाचा माझा कोर्स होता तो. नॅनो सायन्स, अतिसूक्ष्मातील अतिसूक्ष्म शोध, म्हणजे एक प्रकारे शास्त्रज्ञाचा जो फील्ड आहे तो माझा आहे. म्हणजे आता आपण हे केलं, फॉर एक्झाम्पल आता हा फॅन तर हा कसा बनतो, नाहीतर आपलं आता कॅन्सरवरती जर जे औषध येतात ते कसे बनतात, म्हणजे छोट्या जागेमध्ये कसं आपण साईज बसून त्याची प्रक्रिया करून त्याच्यावरती आपण रिझल्ट लावू शकतो, म्हणजे ते नॅनो सायन्स. म्हणजे पूर्ण कण ten raise to minus nine, म्हणजे छोट्यामधला छोटा, तो माझा मेन सब्जेक्ट आहे nano science, nano science and biotechnology. तर फर्स्ट मी B S C M S C complete केलं नॅनो सायन्समधून. लास्ट इयरला माझं एम एस सी प्रोजेक्ट दोन हजार तेवीस साली मी केमिस्ट्रीमधून मधून प्रे प्रोजेक्ट केला, नॅनो मटेरियल केमिस्ट्री. त्याच्यानंतर मी कंप्लीट एक वर्ष अप्लाय करत होते बाहेर पी एच डीसाठी. मी स्टार्टिंग एम एस सीला पण करत होते बाहेर, कारण की बाहेर भरपूर ऑपॉर्च्युनिटी आहेत बाहेरच्या कंट्रीमध्ये. सो फर्स्ट मी इटली, जर्मनी, झेक, स्वित्झर्लंड, यू के अशा, जपान अशा वेगवेगळ्या कंट्रीमध्ये मी अप्लाय करत होते पी एच डीसाठी. एम एस सी नंतर जो पी एच डीचा कोर्स आहे, म्हणजे आपल्या नावापुढं डॉक्टर ही पदवी येते, त्याला पी एच डी असं म्हणतात. म्हणजे मी एक एम एस टीमधून हे केलं, सब्जेक्टमध्ये फुल हे केलं, तर त्याच्यामध्ये अजून डीपली आपण चार वर्षाचा कोर्स असतो तो, म्हणजे खूप हे डेडिकेटली करा आणि खूप हार्डवर्क करायला लागतो, खूप हे असतं त्याच्यामध्ये, म्हणजे खूप अवघड असतो तो कोर्स. तरी पण मी तो निवडला, कारण की माझ्या आईची इच्छा होती की मी बाहेर जाऊन, बाहेरच्या कंट्रीमध्ये जाऊन काहीतरी मी शिक्षण घ्यावं, कारण की आमच्या घरातलं अजून कोणच गेलेलं नाही आहे या मोठ्या कंट्रीमध्ये. सो ती तिची पहिला तिला पहिला म्हणलं पाहिजे की तिची इच्छा होती की मी जावं. मी म्हटलं आई नाही होणार, पैशाचं सगळं कसं करणार, तू एकटीच आहेस, कारण की मी चौथीत असताना माझे वडील वारले. सो फर्स्ट तिला मनापासून मी तिचे आभार मानते की तिच्यामुळे आज मी इथे आहे. आणि माझ्या शिक्षणाचा पण खर्च भरपूर होता, वर्षाला तरी एक दोन ते तीन लाख तरी जायचे, माझी इतकी फी होती. नॉन ग्रँटेबल आहे माझं कॉलेज, सो मला ओपन एवढीच फी भरावी लागत होती. चाळीस पंचेचाळीस हजार पर इयरला माझं हे होतं, कॉलेजची जी फी होती ती होती. सो मी पी एच डीला पुढं अप्लाय केलं. झेक आहे, झेक रिपब्लिक कंट्री आहे युरोपमधली, युरोपमध युरोप हा खंड आहे, त्याच्यामध्ये झेक रिपब्लिक कंट्री आहे, त्याच्यामध्ये पलाक युनिव्हर्सिटीमध्ये माझं ॲडमिशन झालं पी एच डीसाठी. जे मी प्रोजेक्ट एम एस सीमध्ये केला केमिस्ट्रीमधून, नॅनोमटेरियल केमिस्ट्रीमधून, त्याच्यामधूनच झाला. सो भरपूर हार्डवर्क केला. स्टार्टिंगला असं वाटलं की तर नाही होणार, कारण की रिप्लाय पण भरपूर येत नव्हते, घरातल्यांची जबाबदारी पण होती, एम एस सी होऊन एक वर्ष झालेला, सो असं वाटायचं की आता किती दिवस आई खर्च घालणार माझा कुठंतरी, असं वाटत होतं मनाला की हा बाबा अजून किती दिवस खर्च तीच घालणार, काहीतरी तिचं तरी काम हलकं करायलाच पाहिजे की इतकं वर्ष झालं ती कष्ट करायला ती. सो एक पॉईंटला असं पण वाटलेलं की मला की आता राहू दे बास, कुठेतरी जॉब बघूया आणि थांबूया, कारण की दोन हजार तेवीसला कंप्लीट झाले, कंप्लीट एक वर्ष मी ट्राय कराल ते बाहेरच्या कंट्रीसाठी ph d साठी, कारण की ते खूप हार्डवर्क करा, त्यांना खूप एक्सपेक्टेशन असतात आपल्याकडून की तुम्हाला असंच हवं आहे. मग आपलं इंग्लिश फुल इंग्लिशमधून सगळं असतं तिथं, त्यांना हिंदी वगैरे काही समजत नाही, त्यांची फ्लुएन्सी पण आपल्याला कळूस तोपर्यंत म्हणजे खूप हार्डवर्क. आणि I L T एसची एक्झाम पण द्यावी लागते इंग्लिशमधून, ती मी नाही दिली, पण खूप प्रॅक्टिस केलं, कारण की माझं मराठी मीडियममधून झालेलं दहावी, अकरा बारावी फक्त सायन्स झालं, त्यामुळे माझं इंग्लिश खूप कच्चं होतं, त्याच्यावर मी माझं काम केलं, म्हणजे इथून पहिल्यापासून सुरुवात अगदी केल्यासारखं झालं. सो फायनली त्याचं मला फळ मिळालं. मला एकतीस मेला इंटरव्ह्यू झाला माझा, ऑनलाईन होता, ऑनलाईन घेतात ते इंटरव्ह्यू, त्यांचं साडेतीन तास पुढं आहे आपल्या इंडियाचं टायमिंग. त्यांनी अडीच वाजता माझा इंटरव्ह्यू घेतला, पाच सहा जण पुढं बसलेले, त्यांनी मला क्वेश्चन विचारले की तुम्हाला तुला इंडिया सोडून का बाहेर जायचं आहे हे पण विचारलं. सो मी सांगितलं की मला इंडिया सोडून बाहेर जायचं आहे, फक्त इथं ज्या ऑपॉर्च्युनिटी आहेत त्या थोड्याशा कमी आहेत, असा याचा अर्थ असा नाही की माझं इंडियामध्ये काही फॅसिलिटी नाही आहे. आणि मला अभिमान आहे की मी, सगळे बोलतात ना तू तुझी कंट्री सोडून का बाहेर निघालीस, म्हणजे आपला का देश सोडायचा, असं असं पण काय काय पॉईंट आहेत. पण आज इंडियामध्ये पण असा प्रॉब्लेम आहे की जास्त तुमच्या ह्याला जो तुमचा टॅलेंट आहे त्याला जास्त महत्त्व देत नाहीत की भले हा बघ हे आहे ना तर तुम्ही हे करा. एक गोष्ट मिळवण्यासाठी किती लाखो परमिशन घ्यावे लागतात. आता युनिव्हर्सिटीमध्ये असे हजारो इन्स्ट्रुमेंट आहेत जे आम्ही रिसर्च करून प्रोजेक्ट करून आम्ही डेव्हलप करू शकतो, पण त्याच्या ते दोन ते तीन आठवडे नुसतं परमिशन घेण्यात जात होतो दिवस आमचा, म्हणजे त्यांनी तेवढं सपोर्ट करत नाहीत आम्हाला. पण तसं बाहेरच्या कंट्रीमध्ये नाही आहे. माझी इच्छा अशी आहे की मी स्वतःचा काहीतरी रिसर्च करावं, स्वतः काहीतरी डेव्हलप करावं. जसं फॉर एक्झाम्पल आता आमच्या नॅनो सायन्स डिपार्टमेंटमध्ये आळवाचं पान तुम्हाला सगळ्यांनाच माहीत असेल, त्याच्यावरती पाणी राहत नाही, पाणी राहत नाही कधीच. मग त्याचाच उपयोग करून नॅनो कोटिंग म्हणून तयार केलं. आता नॅनो कोटिंग फॅन पण आले असतील, तुम्ही कधी ॲड वगैरे बघितले असेल तर शर्टवरती नॅनो कोटिंग म्हणजे तुम्ही डस्ट वगैरे बसला, पाणी वगैरे बसलं तर ते भिजणार नाही, त्याच्यावरती कोट केलं. मग हे कसं निसर्गापासूनच आपण तयार केलं. आता आपण ते उदाहरण लक्षात ठेवता, आळवाचं पान लक्षात ठेवता, त्याच्यावरती पाणी होत नाही, म्हणजे ते हायड्रोफोबिक आहे. सो हे सगळं लक्षात घेता मला पण असं काहीतरी माझा स्वतःचा रिसर्च करायचा, स्वतःचं पेटेंट करायचं, जेणेकरून माझ्या गावाचं नाव, माझ्या युनिव्हर्सिटीचं नाव, माझ्या इंडियाचं नाव होऊ दे की हा बाबा हे एक इंडियन आहे आणि बाहेर जाऊन पण इंडियाचं नाव करते. असं नाही आहे की मी बाहेर गेले म्हणजे मी इंडियाला कमी हे करेन, उलट जास्त की हा ही इंडियामधून आली आहे तरीही इतकं डेव्हलप करते. शेवटी माझे इंडिया, माझे जे बॅकग्राऊंडचं इंडिया आहे ते तर कोण मिटवू शकणार नाही ना. तिथं जाऊनही मला इंडियाचंच नाव गाजवायचं आहे, माझ्या महाराष्ट्राचं नाव गाजवायचं आहे, माझ्या गावाचं नाव गाजवायचं आहे. सो एवढंच सांगायचं आहे की कधीही खचून जाऊ नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं, माझी आज आईनं मला एवढं शिकवलं नसतं तर आज मी इथे नसते. तिची जिद्द मला इथंपर्यंत आज घेऊन आली, एवढंच. मी तिला पण म्हटलं की आई राहू दे, काय प्रॉब्लेम नाही म्हटली, कर तू, किती पण पैसे जाऊ देत, आपण करूया, काहीतरी प्रॉब्लेम काहीतरी हे होतील. परत काशीनाथ दादांनी पण खूप सपोर्ट केला, सगळ्यांना ग्रुपवरती टाकलं, कारण की आमची जरा आर्थिक परिस्थिती हे असल्यामुळे. तरी पण तिनं मला या सगळ्या गोष्टी कुणालाच पटत नाही की माझ्या आईला एवढं आशा स्वयंसेविका आहे ती आणि ती एवढ्या गरीब ह्याच्यातनं असून पण तिनं मला एवढं शिकवलं, एवढं हे केलं. जवळजवळ आजपर्यंत पाच ते आठ ते नऊ लाख रुपये मला शिक्षणाला माझ्या खर्च आला असेल, पण ती कधीच म्हटली नाही की आजपर्यंत मला तिनं वडिलांची कधीच कमी भासू दिली नाही. तिला खरंच आयुष्यात मी एवढी लकी आहे की ती मा- तिच्यासारखी मला आई भेटली, तिच्यासारखी प्रत्येक एका प्रत्येक घरात आई असावी. कारण की तीच बोलली असती तर नाही बाळा, तुला नाही शिकवू शकणार मी, नाही स्वतःच्या पायावर उभं, तर हे झालंच नसतं. तिनं स्वतःहून बोलली की माझी इच्छा आहे की तू तिकडं जावंस, माझी इच्छा आहे की आपल्या घराण्याचं नाव करावंस, आपल्या गावाचं नाव करावंस. सो सगळ्यात मोलाचं नाही, सगळ्यात वाटा तिचा आहे खरा. इथंपर्यंत मी येण्याचं, इथंपर्यंत एवढं तुमच्यासमोर बोलण्याचा आजचा हा दिवस जर आला असेल तर फक्त तो तिच्यामुळे आला असेल. आणि बाकीचे आणि ज्यांनी मला मदत केली, कैलासदादांना पण मी कॉल केला, ते इथं आले नाहीत. मी बोललेले त्यांना की माझी इच्छा होती की तुम्ही पण यावं इथं. परत काशीनाथ दादा आहेत, तुम्ही पण सगळे घरी आलेला परवा, त्यांनी मला आर्थिक मदत केली. सो माझ्यासारखं असं जरी मी सेट झाले, एवढे सगळ्यांची मदत केली तर तुमचे पण आभार. पण फॉर एक्झाम्पल मी जेव्हा सेट होईन तेव्हा आपल्या गावातली कुठलीही मुलगी असू दे, मुलगा असू दे, तिला आर्थिक मदतीची जेव्हा गरज असेल तेव्हा मी नक्की मदत करेन. कधी पण तुम्ही मला कॉल करा, कॉन्टॅक्ट करा माझ्याशी, मी नेहमी करा. कारण की मी मी पण इथूनच पुढे गेले आणि ते पण इथूनच पुढे जाते, तर मला खूप चांगलं वाटेल की माझ्यामुळं पण कुणाला तर आर्थिक मदत झाली आणि हे होईल. त्यामुळे तुमचे तुम्ही इथं मला बोलवल्याबद्दल, माझा इतकं मला मोठा मान दिल्याबद्दल, सत्कार केल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. आणि माझं एवढं ऐकून घेतल्याबद्दल खूप खूप आभार. तुमचा दिवस चांगला जावो.